आमचं काढून दुसऱ्याला द्याल तर याद राखा. आदिवासी कोळी जमातीच्या लढ्याचे प्रमुख श्री गणेश अंकुशराव यांचा शासनाला इशारा. पंढरपूर प्रतिनिधी. सध्या आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी आदिवासी समाजाचे नेते लखीभाऊ जाधव, नरहरी झिरवाळ, किरण लामटे, अमित भांगरे यांचे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आदिवासी कोळी जमातीच्या लढ्याचे प्रमुख श्री गणेश अंकुशराव यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या समवेत पंढरपुरातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौकात जोरदार घोषणाबाजी करत शासनाला इशारा दिला आहे. आदिवासी कोळी जमातीच्या प्रश्नासाठी गेल्या अनेक वर्षापासून आमचा लढा सुरू आहे, परंतु आमच्या प्रश्नाकडे शासन हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहे. आमच्या आदिवासींच्या हक्काचं काढून इतर समाजाला देण्याचा घाट घातला जात आहे, हे आम्ही कदापिही सहन करणार नाही. शासनाने तातडीने पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातली पदावर निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती द्यावी. आदिवासी ST आरक्षणामध्ये इतर समाजाचा समावेश करू नये. सरकारने शिंदे समिती स्थापन करण्याचा निर्णय ताबडतोब मागे घ्यावा. टाटा टीस इन्स्टिट्यूट समितीचा अहवाल ताबडतोब प्रसिद्ध करावा. पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे स्मारक तातडीने उभे करावे अशी मागणी करत गणेश अंकुशराव यांनी मंत्रालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन करत असलेले नरहरी झिरवळ यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शविलेला आहे. या मागण्या मान्य न झाल्यास आदिवासी स्टाईलने तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा श्री गणेश अंकुशराव यांनी यावेळी दिलेला आहे. यावेळी आदिवासी महादेव कोळी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लक्ष द्या, लक्ष द्या. अरे कोण म्हणतंय हर हर हर. आदिवासी महादेव कोळी एकजुटीचा, आदिवासी महादेव कोळी एकजुटीचा.
गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आज आम्ही इथं सगळे पंढरपूर शहरातील व तालुक्यातील आदिवासी महादेव कोळी जमातीतील लोक एकत्रित येऊन शासनाच्या विरोधामध्ये आम्ही घोषणाबाजी केली आणि आमच्या मागण्याकडे शासनानं पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्याच्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करतोय, पण झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. आज इथं राघोजी भांगरे चौकामध्ये जमण्याचं कारण एकच आहे की आज राज्यव्यापी आदिवासी आंदोलन चालू आहे. कुठं चक्का जाम आहे, कुठं रस्ता रोको आहे, कुठं मोर्चा आहे. त्या आदिवासी सर्व आमदारांनी पुकारलेल्या व खासदारांनी पुकारलेल्या व आदिवासी जनतेनं पुकारलेल्या या आंदोलनाला आम्ही आदिवासी आदिवासी असल्यामुळं आम्ही पाठिंबा या पंढरपुरातून देत आहोत आणि पूर्ण पश्चिम महाराष्ट्र या आदिवासी आंदोलन जे चालू आहे, आदिवासीच्या ह्याच्या सवलतीमध्ये, आदिवासीच्या त्या कॅटेगरीमध्ये काय समाज घुसण्याचा प्रयत्न करतात. आज आमचीच मागणी प्रलंबित असताना शासन फक्त मताचा गट्टा बघून काय समाजाला STचं आरक्षण देण्याच्या घाई गडबडीत आहे. त्याला विरोध म्हणून राज्यव्यापी आंदोलन सध्या आमच्या आदिवासी समाजात चालू आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही पंढरपुरातील आदिवासी महादेव कोळी जमातीची लोक जमून शासनाला इशारा देतो की शासनानं जे काय परिपत्रक काढणार आहे, शासन काय निर्णय घेणार आहे, तो शासनाने निर्णय घेऊ नये. आधी आमच्याच आदिवासी लोकांच्या काय काय प्रश्न आहेत ते आधी शासनानं मिटवावे, मगच इतर समाजाला घेण्याचा प्रयत्न करावं. आज आमचं तुम्ही उघडं ठेवलं सगळं आणि दुसऱ्याचं तुम्ही आमचं काढून दुसऱ्याला झाकायचा प्रयत्न करू नये. तुम्ही तर हा निर्णय नाही बदलला तर आम्हाला आमच्या आदिवासी समाजाच्या वतीनं पूर्ण राज्यभर पूर्ण तीव्र आंदोलन करावं लागेल. आणि ना भूतो ना भविष्य, ज्या भारतानं, ज्या महाराष्ट्रानं जे आंदोलनं बघितलं नाहीत, जे आंदोलन उग्र बघितलं नाहीत, ते आंदोलनं दाखवण्याची तयारी आता आम्ही ठेवलेली आहे. त्यामुळं आदिवासी समाजाला तुम्ही कमजोर समजू नका. आदिवासी समाजामध्ये कुठलीही घुसखोरी चालणार नाही. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये इतर समाजाला आमच्या आदिवासी समाजाच्या ह्याच्यामध्ये आम्ही घुसू देणार नाही. आणि आमचं पूर्ण राज्यभर जे आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलनाला एक आदिवासी महादेव कोळी समाज आम्ही पंढरपूरकर म्हणून, पंढरपूर तालुका म्हणून आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणून आम्ही आज इथं पाठिंबा दिलेला आहे.